नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता सुधाकर भाऊंसमोर निरूपा आणि पंकजचे खूप मोठे सत्य आलेले आपल्याला बघायला मिळेल. आता मात्र सुधाकर भाऊ खूपच भडकलेले असतात. त्यांनी आता निरूपापुढे एक खूप मोठी अशी अट ठेवलेली असते, तरच तू पंकजला घरात घेऊ शकते. आता मात्र निरूपा म्हणत असते, असं नका करू हो, आपला पोरगा आहे तो आणि हाच पोरगा आपला लायक आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, वा निरूपा, कुठल्या तोंडाने बोलू लागते ग तू? हा पोरगा आणि लायक? खरा चोर पोरगा आहे हा चोर. मला फसून, आपल्या स्वतःच्या बापाला फसून माझी अख्खी जन्माची कमाई घेऊन फरार झाला हा. त्याला म्हणा माझे पैसे दे, पटकन माझे पैसे दे आणि मग तुला घरात यायचे ना तर ये तू. आता मात्र पंकज हात जोडू लागतो आणि म्हणू लागतो, बाबा असं नका करू, मला घरात घ्या, खरंच माझे खूप हाल चालू आहे बाबा, मी तुमच्यापुढे हात जोडतो, वाटलंच तर पाया पडतो बाबा, पण मला घरात घ्यावं असं नका करू, एकदा मला संधी द्या, माफ करा मला एकदा, बघा मी या संधीचं सोनं नक्की करेन. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, हो का, दिली होती ना तुला एक संधी, तू मला सगळे पैसे मागितले, सत्यजित मला म्हणत होता बाप हा फुसक्या कधीही चुना लावून पळून जाईल, पण म्या सत्यजितचं नाही ऐकलं, कारण की मला तुझ्यावरती विश्वास होता ना, कारण तू चांगला आहे, नोकरीला जातोय असं वाटत होतं, एका बापाला तू फसवणार नाही असा विश्वास होता या बापाचा, पण काय केलं, विश्वासघात केला तू, ऐन लग्नाच्या वेळी मंडपातून पैसे घेऊन फरार झाला. नाही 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 पंकज, तू मला खूप मोठा धोका दिलेला आहे, त्यामुळे माझ्या घरात तुला जागा नाही, तू त्या घरात येऊच शकत नाही. आता मात्र निरूपा म्हणू लागते, अहो काय बोलायलेत तुम्ही, त्याच्या पुढे किती मोठं संकट उभी आहे तुम्हाला माहिती आहे का, ते पैशांचं काय झालं? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, त्या पैशांचं काय झालं, कुठे गेले, कसे वापरले हे मला काहीही ऐकून घ्यायचं नाही, मला माझे पैसे हवेत आणि मग तू तुझ्या पोराला त्या घरात घेऊ शकते. आता मात्र निरूपा आणि पंकज एकमेकांकडेच बघू लागतात, कारण आता पंकजकडे ते एवढे पैसे नसतात, त्यामुळे आता तो घरात येणार कसा असा प्रश्न आता निरूपाला पडलेला असतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, ही अट पूर्ण करायची आणि मगच या तुझ्या बबड्याला आपल्या घरात घेऊन यायचं. आता मात्र सुधाकर भाऊ निरूपावरती खूपच भडकलेले असतात. निरूपा त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असते, शांत करण्याचा प्रयत्न करत असते, पण ते कुणाचंही ऐकायला तयार होत नाही. तरी ते मीराही घाबरलेली असते. मीरा आता पुन्हा सत्याला फोन करू लागते, कारण इथे खूपच भांडणं जुंपलेली असतात. तर आता इकडे सत्या गाडी रिपेरिंग करत असतो, तर त्याचे मित्र म्हणत असतात, मग सत्या दादा खूपच मन लावून गाडी रिपेरिंग करतोय, काय मग काय नेमकं करायचंय काय? तेव्हा लगेच आता तिथे चंद्या असतो. तेव्हा चंद्या म्हणू लागतो, अरे आपली डॉक्टरीन साहेब नाही का, त्यांनी चॅलेंज दिलंय डॉक्टरांना, म्हणून एवढी मेहनत चालू आहे फास्ट.
आता कसं आहे, डॉक्टरीनबाईचं म्हणणं ऐकावंच लागेल डॉक्टरला, हो की नाही? असे आता सत्याला चिडवू लागतात. तेव्हा सत्या म्हणतो, गप्प बसा रे, मी गाडी रिपेअर करतोय ना. हे बघा आता काम थोडंच राहिलं आहे, एकदा का काम झालं की लगेच त्या धूमकेतूला फोन करतो. मला म्हणे तुला ही गाडी नीट करताच यायची नाही. बघा बघा. त्याच वेळेस आता मीराचा फोन येऊ लागतो. आता मात्र सत्या म्हणतो, धूमकेतूचा पुन्हा फोन का फोन करत असेल ही? काही अर्जंट काम असेल का? नाही नाही, हिला सांगूनच टाकतो गाडी रिपेअर झाली म्हणून. आता सत्या लगेच मीराचा फोन उचलतो. तर आता मीरा लगेच सत्याला सांगू लागते, इथे खूप जोरदार भांडण चालू आहे, तुम्ही लवकर या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कोणाचे भांडणं चालू आहे, काय झालं आहे? तर आता मीरा म्हणते, ते सगळं मी नंतर सांगते, पण तुम्ही या अड्ड्यावरती, म्हणजे इथे एक गल्ली आहे, तिथला आता मीरा ॲड्रेस सांगू लागते, तिथे लवकर या. आता मात्र सत्य म्हणू लागतो, एवढ्या लांबच्या ठिकाणी या धूमकेतूने कशासाठी बोलवलं आहे आणि कोण भांडतंय तिकडे जाऊन? आता मात्र सत्यालाही प्रश्न पडलेला असतो. तेव्हा सत्या लगेच आपल्या मित्रांना म्हणू लागतो, मला अर्जंट काम आलं आहे, मला जावं लागतं, बाकीचं काम आपण नंतर करूया. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे सत्यादा, पण एवढं अर्जंट काय काम आलं आहे, सांग की ते का? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, अरे भावांनो, मलाच माहिती नाही, मला तिथे गेल्यानंतर कळेल, जाऊ द्या बरं मला. असे म्हणून सत्याही आता इकडे तडक निघालेला असतो. तर मात्र निरूपा म्हणत असते, माझ्या घरात माझा बबड्या येणार म्हणजे येणार, ते घर माझं आहे, तुमचा नाही का तो नालायक पनोती पोरगा राहतो ना माझ्या घरात, फुकटचं गिळत असतो. आता मात्र सत्याला काही बोलतात सुधाकर भाऊंचा तर राग खूपच पारावरती चढलेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ आता निरूपावरती हात उचलायला लागतात. तेच मीरा म्हणते, बाबा थांबा, असं नका करू, का भांडताय तुम्ही? तर आता लगेच सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, अगं हा पळकुटा चोर, याने फसवलंय आपल्याला, तुलाही फसवलंय, त्यामुळे खरं तर तू याच्या दोन कानामागं द्यायला हवे आहेत मीरा. आता मात्र निरूपा मीराकडे रागाने बघू लागते. तेव्हा मीरा म्हणते, बाबा मी नाही, जाऊ दे ना, द्या सोडून आता. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, सोडून? नाही नाही नाही, याला मी असं सहजासहजी माफ करणार नाही. आणि निरूपा, तू काय का सत्यजितला सारखं नालायक पनोती बोलत असते, तो निदान या तुझ्या बबड्यासारखा पळकुटा चोर नाही आहे आणि बापाला तर फसवणारा कधीही नाही आहे. बापासाठी जीव ओवाळून टाकणारा सत्यजित आहे माझा. अजूनही तुला त्याच्यात फरक दिसत नाही आहे ना? त्यामुळे इथून पुढे माझ्या सत्यजितला नावं ठेवलेलं मी ऐकून घेणार नाही आहे निरूपा. आता मात्र निरूपाला तर खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी सांगितलं ना, ते घर माझं आहे, माझा पोरगा त्या घरात येणार म्हणजे येणार. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही निरूपा, घर जरी तुझं असलं तरी तुझ्या या पोराने माझे पैसे लंपास केले. आधी पैसे दे आणि मग घरात ये म्हणा. आता मात्र निरूपा शांत बसलेली असते. तर आता लगेच बबड्या म्हणू लागतो, मामा प्लीज समजव ना गं बाबांना, समजव ना, तुला सगळं माहिती आहे ना, कर ना काहीतरी. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, ठीक आहे, तुम्हाला नाही घ्यायचं ना पंकजला घरात, नका घेऊ, तर मग मी पण त्या घरात पाऊल ठेवणार नाही, मी पण पंकजबरोबर इकडेच राहणार. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे, तुला तुझा निर्णय घ्यायचा तो घे, माझा निर्णय झालाय, हा पळकुटा चोर आपल्या घरात येणार नाही म्हणजे नाही. आता मात्र मीरा म्हणू लागते, ओ बाबा काय बोलताय, आणि आई ते घर तुमचं आहे ना, तुमचं हक्काचं घर आहे आणि तुम्ही इकडे कशाला राहताय, चला तिकडे, असं नका करू. तेव्हा आता निरूपा मीरावरती ओरडते आणि ते गप्प बैस गं फुलवाली, तुझ्यामुळे सगळं झाले, तू यांना इथे घेऊन आली ना, तूच आली ना यांना इथे घेऊन, तुला ना आमच्यात भांडणच लावायची होती, घर फोडायचं होतं ना, स्वतःला त्या घराची मालकीण व्हायचं असेल, माझ्यासमोर काही चालत नाही ना म्हणून. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो आई, असं काहीच नाही आहे. आता मात्र निरूपा खूप काही मीराला बोलू लागते. त्याच वेळेस आता सत्यजित तिथे येतो. आता मात्र बबड्याला बघतात सत्यजित तर खूपच भडकतो, कारण आपल्या बापाला फसवणारा हा बबड्या, याला काही सोडायचं नाही. आता मात्र सत्या म्हणतो, फुसक्या तू तू इथे, तू तर पैसे घेऊन दुबईला फरार झाला होता ना, मग ही आहे का तुझी दुबई, माझ्या बापाला फसवतो असे म्हणून आता सत्या जोरजोरात पंकजची धुलाई करू लागतो. आता मात्र पंकजला सत्याने खूपच मारलेलं असतं. निरूपा आता त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण सुधाकर भाऊ मात्र शांत उभे असतात, कारण पंकजची हीच लायकी आहे ते असे म्हणत असतात. मीरा मात्र सुधाकर भाऊंना म्हणत असते, बाबा थांबवा यांना, नका मारू, थांबवा ना बाबा. आता मात्र सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, नाही, सत्या जे वागतोय ना ते अगदी बरोबर आहे, एका बापाला फसवणारा चोर आहे हा, त्यामुळे याला तर शिक्षा मिळायलाच हवी. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, थांब सत्यजित थांब तू लवकर हा, पनोती थांब, माझ्या बबड्याला मारू नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वाह खूपच भारी आहे ना तुझा बबड्या. काय ग निरूपा, तू तर मला सारखी सारखी नावं ठेवत असते आणि हा तुझा बबड्या इकडे फुकटचं गिळतोय त्याचं काय, एवढं चमचमीत चिकन खातोय, भारी मस्त तुझ्या हातच्या भाज्या खातोय, म्हणूनच तर सकाळी तू मला भाजी खाऊ दिली नाही, कारण या तुझ्या बबड्याला खायची होती ना, लायक बबड्याला, हो की नाही. आता मात्र सर्व आजूबाजूचे लोक तिथे जमा झालेले असतात. सगळे आता किलबिल करू लागतात, हे भांडण काय चालू आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघितलं बघितलं, तुझ्यामुळे झालंय मीरा हे सगळं, तूच यांना इकडे घेऊन आली ना, काय गरज होती यांना इकडे घेऊन यायची, घरी आल्यानंतर बघितलं असतं ना आपण प्रश्न सोडवले असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे प्रश्न नाही आहे निरूपा, ही समस्या आहे आणि या चोराला मी माझ्या घरात कधी येऊ देणार नाही आहे, त्यामुळे जे काय आहे ना ते इथल्या इथे सगळं काही प्रश्न सुटले पाहिजे.
आता मात्र निरूपाला आणखीनच मीराचा राग येतो, कारण मीरामुळेच आज सुधाकर भाऊ इथे आले असं तिला वाटत असतं. आता ती मीराजवळ जाते आणि तिला खूप काही बोलू लागते. आता लगेच सत्य येतो आणि ते निरूपा, धूमकेतूला बोलायचं काय बी काम नाही हं. तिची काही चूक नाही, खरी चूक तर तुझ्या बबड्याची आहे. त्यामुळे जी काही शिक्षा द्यायची ना ती तुझ्या बबड्यालाच द्यायची. आता तर आपण असं करूया, पोलिसांनाच बोलूया, कारण एवढे पैसे लंपास करणारा चोर आहे, त्यामुळे याला तर पोलीसच शिक्षा करतील. आता मात्र पंकज आणि निरूपा खूपच घाबरतात. तर मित्रांनो, आता पंकजला काय शिक्षा मिळेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.